जिल्ह्यातील गायरान जमिनीवरील अतिक्रमण हटविण्यासाठी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी महसूल विभागाला कृती आराखडा तयार करण्याचे आदेश दिल्यामुळे ग्रामीण भागात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण होऊन उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे. वीस जुलै ते एकतीस ऑगस्ट या कालावधीत गायरान जमिनीवरील सर्व अतिक्रमण हटवणार असल्याचं स्पष्ट निर्देश शासनाने दिले आहेत. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गायरान जमिनीवर झोपडपट्ट्या हटवल्याने कित्येक संसार वस्ती उद्ध्वस्त होणार आहे. या भीतीने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले.
लय वर्षांनी राहतो ना आम्ही. मग आता कुठं राहा आता? याय ना पानकाळ्यातच काढून दिलं तर कुठं लावा राहा आता आम्ही? हा, म्हातारे कोतारे पांगळे पुंगळे, हा कुठं राहा पांगळे पुंगळे आम्ही? हे लेकर बाळा घेऊन तमन लाडूला गेले पोट भरायला. हा मग आता हे लेकर घेऊन आणि मी पांगळी पुंगळी, मला तर एक तर चालता नाही येत आणि कसं कसं व्हा, कुठं जावा आम्ही पसारे कुसारे भरून आता? हा गावात घर नाही दार नाही ना भाऊ.
मग तुमचं काय म्हणणं आहे सरकारनं? मग आता सरकारनं काय केलं पाहिजे तुमच्यासाठी, तुम्हाला काय वाटतं?
मग उठू नाही ना सरकाराना, घर नाही ना काही गरीब गाय गरीबाला घर नाही ना, उठू नाही ना मग सरकाराना. एवढीच हात जोडून विनंती आहे बाबा सरकाराला, का आता कुठं जावा आम्ही गरीब लोक, पाण्याचे दिवस कसं कसं करावं आम्ही आता? का आम्हाला लागत बाबा इथं झोपडे झापडे कसं का होईना राहू राहिलो ना आम्ही.
आम्हाला आता चाळीस पन्नास वर्षांना इथं राहतो आम्ही. इथं लाईटीची सोय आहे, पाणी आहे, रोड आहे, सारं आहे. सारी सरकारानं सुविधा करून दिली आम्हाला, घरकुले दिले. आणि मग इथं आम्ही इथून काढून दिल्यावर कुठं जायचं? आम्हाला काय गावामध्ये घरं दारं आहेत का? कसं बी कामात धंदो करतो आम्ही, कसं बी इथं पोट भरितो. आमची आईची एवढी ऐपत आहे का आमची की दहा दहा बा वीस हजाराला लाखाला पलाट घेऊन सनी घर बांधायची ताकद नाही ना. कसं बी काम धंदा करून पोट भरतो आम्ही. इथं तर बरं आहे आम्हाला, इथंच राहू द्या, कशाला काढून देता?
गेलो आम्ही आता इथं चाळीस वर्षापासून राहतो भाऊ. आता कुठं जावा, घरकुलं दिलेत. आता हे मोडायचं म्हणल्यावर आम्ही राहा कुठं? रोडवर बी तर राहून देईना नाही, रोडवर राहिला असतं तर ते बी मोडतोड चालली.
मग तुम्हाला तुम्हाला काय शेती पोती काही जागा?
शेती नाही, पोती नाही, काहीच नाही, घर नाही, जागा नाही, पागा नाही. पंचेचाळीस वर्ष झाले तर आम्हाला इथं राहायला. लहान लहान लेकरं होती मग ते तशी राहते मी इथं.
इथंच लग्न कार्य झाले.
लग्न कार्य केले, आता म्हातारे झालो तर आम्ही.
लेकी लेकाचे
आता हे लहान लहान लेकरं घेऊन कुठं जावं आम्ही आता?
सरकारला काय विनंती राहील तुमची सर?
की मोडाव नाही आमचं, आम्हाला राहून द्या इथं, मोडू नाही द्यायनं.
मग सरकारनं मोडायचा प्रयत्न केला, तुम्ही काय करता मग?
मरून जाऊ मग काय करा
जा तिथं जाऊन एंट्री पिऊ.
मग त्याला काय इलाज आहे? कुठं जा मग आता, आपल्या जागाच नाही कुठं, त्या जागा नाही घ्यायला राहायला, काही नोकऱ्या चाकऱ्या नाही.
मग दुसरं औषधच नाही काही प्यायला, एंट्रीच पिऊ तिथं जाऊन. हातात बाटल्या घेऊन जायचे.
शेती कामं करतो तर पोट भरतो.
अरे बाबा, आम्हाला सरकारनं ते एक तर कसं आहे, इकडून तिकडून झालं आहे घरकुल गव्हर्मेंटनं दिले ते काही आम्हाला आम आम आम्हाला राहू द्या, इकडं तिकडं काढू नका, काही नका. एक तर मी अपंग आहे, लेकरं बाळ आहे चार पाठीमागं.